हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही सगळे झोपलेलो आणि झोपेतून उठले तर 5 वाजलेत. आता झाडलोट करायची वेळ झाली, पण TV लावला होता. म्हणलं आरूला कार्टून लावून द्यावं बघायला. आणि न्यूजमध्ये ते ज्योतिषाचार्य असतात, त्यांचं म्हणजे ते सांगतात आहेत की रंगपंचमी का खेळली जाते, तर स्वतः देवदेवता येतात वाटतं खाली, म्हणजे असं ते सांगतात येत आणि कदाचित येत पण असतील. पंचमी हा खेळ खरं तर देवी देवतांचाच आहे, कृष्ण राधेचा. ते जे देवगण असतात ते गोपिका आणि ते गवळी त्यांच्या रूपात येतात होळी खेळायला, सॉरी रंगपंचमी खेळायला. तर हे बघा न्यूज लावली, तुम्हाला दाखवते. सगळे पण रंगपंचमी खेळणारे, तुम्ही पण खेळा. तर त्या नवरीचा ब्लाऊज शिवायचा राहिलाय, तर ते ब्लाऊजला मला आले टेन्शन. काल शिवलाय अर्धा, तर तो नवरीचा ब्लाऊज एकदम म्हणजे डिझाईन वगैरे काढायची त्याला, पण सिम्पल शिवायचं आहे जरा, म्हणजे लेस नाही लावायची, परत ते नोड असते ती नोड पण नाही लावायची असं वगैरे. तर कन्फ्युजन आहे. नोड तर केली मी, ब्लाऊज पिसाचीच केली आणि ज्या स्लीवचा पॅच असतो त्याचाच पाठीमागे बॅक नेकला थोडासा पॅच लावला आहे, कारण म्हणजे साडीचं पॅच बनवायला आपण साडीतला थोडासा जो पार्ट काढतो तो मी नाही काढलेला, कारण मला वाटलं होईल तेवढ्या ह्याच्यामध्ये. मग ते ब्लाऊजची जी लेस होती तेवढ्यातलाच थोडासा पॅच काढला आणि बसवला आहे मी. आणि जरा एक्स्ट्राची डिझाईन करायला लेसची डिझाईन नव्हती, त्यामुळे मला पण कन्फ्युजन झालेलं. म्हटलं कसा शिवावा ब्लाऊज काय ते समजत नव्हतं, पण तरी शिवला, म्हटलं जाऊ द्या. बऱ्यापैकी झाला आहे शिवून. आता थोडासा राहिला आहे, तो आधी झाडलोट करते आणि मग शिवते. तर आरूची रंगपंचमी चालली, त्यामुळे हातात रंग घेऊन फिरतोय, दाखवते. स्वतःच घेतात का लावून सांग बरं दादा. तर माझ्या पण अंगावर टाकला आणि गेलाय आता इकडं आगाव कुठला. दीदीला दीदीला भरवायचं, दीदीला. वैभवी दीदी येईल ना खेळायला, तिच्यासोबत खेळायचं. हा, तर आरूसाठी म्हणजे गिफ्ट आणलेले का आम्ही, म्हणजे गिफ्ट म्हणजे आता त्याच्या काकाचं लग्न आहे, त्यामुळे त्याची शॉपिंग केलेली, तर ती दाखवायची राहिलेली, तर दाखवते तुम्हाला आता. बाळा इकडे ये रे, इथे इथे तुझ्या पायातलं दाखवायचं आहे, इकडे ये. तर फ्रेंड्स हे बघा, काकाच्या लग्नासाठी आरूने जोरदार मस्तपैकी शॉपिंग केली. हळूहळू सावकाश. तर हे बघा बाळ्या केल्यात. आधीचं पहिलंच त्याचं कानातलं होतं. तसं करतात का, येडाय का तू आगाव. आणि हळूहळू सावकाश पडशील रिमोटवरून. तर ते पहिलंच तुटले, त्याचे जे तोडे होते ते पण जरा खराब झालेले, त्याचे घुंगरू वगैरे पडलेले. मग आम्ही त्याला तोडे बघायला गेलो. तर आत्याचं म्हणणं होतं की पैंजण घ्यायचं, पण मी म्हणलं कशाला पैंजण घ्यायचं, मुलगी एक असं मुलांना हे भारी वाटतं डबलचं, आणि चालताना आवाज खूप छान येत, असा असा वेगळाच आवाज येतो याचा जरा. तर मला हे असं घ्यायचं होतं, <clears throat> पण तरी आत्याला मी म्हणले की माझं तसं काय नाही, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या. तर आत्याला पण हेच आवडलं आणि मग आम्ही हे घेतलं. आणि त्याचं कानातलं बघितलं तर कानातलं पण तुटलेलं. मग आत्या म्हणली नीट करून आणण्यापेक्षा नवीनच घेऊया. त्यामुळे ते येऊन मारतील तुला, फोनमधून बाहेर येऊन मारतील, तसं नाही करायचं. तर हे कानातलं पण केलं बघा. तर एक नंबरचा आगावे, अजिबात ऐकत नाही. नाव सांगू डॉक्टरांना? तर आता झाडलोट करते.
अरे लाव की तरी.
ए कलर लाव दादा, जा.
अरे लाव की कलर.
लाव ना, लई येड आहे.
अरे घे की असं.
अरे काय चाललंय तुमचं? दादा भरव ना पोरींला कलर लाव, लाव कलर.
लाव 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 कलर लाव. थांब की, थांब की.
तो येड पोरग कसं आहे, हे येड तर बघत बसले नुसतं. तो गेली पळून ती.
कसली वाढते. चला निघा.
ए बघू.
दात बघा
लाव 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 अरे लाव.
पोराला लावू दे एकदा, शानपणा टाकू नका.
तर नंतर फ्रेश झाल्यावर आरूचं म्हणणं होतं की कार घेऊन जायचं राऊंड मारायला. त्यामुळे त्याला मी, भैया, वैभवी आम्ही सगळे रोडवर आलेलो फिरवायला. तर फ्रेंड्स हे बघा, एवढा ब्लाऊज शिवून झाला आहे माझा. म्हणजे फक्त स्लीव्ज अटॅच करायच्या राहिल्यात आणि मागचा फ्रंट आणि बॅकचा जो भाग असतो तो मेन असतो, तो तर शिवून झाला आहे आणि फक्त स्लीव्ज राहिल्या तर तरी वेळ भेटत नाही करायला, कारण आरू मी मशीनवर बसले का त्याला पण मशीनवर येऊन म्हणजे सारखा मध्ये मध्ये करत असतो, त्यामुळे शिवणं झालं नाही मला. तर आता बघू कधी शिवून होतं आहे ते. तर नोड वगैरे सगळं करून ठेवले. तर बॅक नेकला पण साधं म्हणजे मटका गळा किंवा गोल चौकोनी असा बरा वाटला नसता, म्हणून स्लीव्जमधल्याच लेसचा थोडासा पॅच काढला मी आणि ते मागे लावला आहे. तर ते डेकोरेट करायचे पण काय समजत नव्हतं कसा करू ते, तर साधं सिंपल शिवला आहे मी. आणि हा बॅक साईडने ती लेस वगैरे टोचू नये म्हणून पूर्ण साईडला अस्तर लावून घेतले.
आणि आता फक्त नोट बसवायचे आणि स्लीव्ज एवढंच राहिले. 15 मिनटाचंच काम आहे, पण आता कधी शिवून होतो एवढा ब्लाऊज काय माहिती. तर कसा वाटला ब्लाऊज हे कमेंट करून नक्की सांगा. तर.